Pandharpur Mangalvedha तालुक्यातील रस्ते, पाण्याचा प्रश्न सोडवायचा आहे. ही निवडणूक जनतेच्या भविष्याचा फैसला करणारी आहे. येणाऱ्या काळात एकही प्रश्न ग्रामीण भागात शिल्लक राहणार नाही, असे प्रतिपादन केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केले. मतदारसंघाचा विकास करण्यासाठी भाजपचे उमेदवार समाधान अवताडे यांना साथ द्यावी, असे आवाहन त्यांनी केले. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार आमदार समाधान अवताडे यांच्या प्रचारार्थ मंगळवेढा येथे आयोजित केलेल्या जाहीर सभेत नितीन गडकरी बोलत होते. यावेळी उमेदवार समाधान अवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी गडकरी म्हणाले की, मी जे बोलतो ते करतो. 10 वर्षापूर्वी सोलापूर येथे एका कार्यक्रमास आलो होतो. त्यावेळी सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्ग तयार करणार येणार, यासाठी 15,000 कोटी रुपये खर्च करण्यात येईल असे सांगितले होते. तो शब्द आपण पाळला असून जिल्ह्यात चारही बाजूने राष्ट्रीय महामार्ग झाले आहेत. यामुळे दळणवळण वाढले आहे. हा देश बलवान झाला पाहिजे. प्रत्येक गावात वीज, रस्ते, पाणी मिळाले पाहिजे, यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रयत्न करीत आहेत. त्यामुळे पंढरीत येणाऱ्या भाविकांना पालखी मार्गावर त्रास होऊ नये म्हणून 12,000 कोटी रुपये खर्च करून या मतदारसंघाचा विकास केला आहे. तर अशा समाधान अवताडे या उमद्या नेतृत्वाला आपण मत देऊन निवडून आणावे, अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे.